नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. नरम soft buttery असे naan आणि त्यासोबत एक एक दाणा मोकळा झालेला असा jeera rice, creamy texture असलेली पनीरची भाजी पाहता क्षणीच खाण्याची इच्छा होत असेल. आपण अशीच आज रेस्टॉरंट स्टाईल थाळी घरी कशी बनवायची हे पाहणार आहोत आणि तीही कमी वेळात आपण ती बनवणार आहोत. तर चला आता उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथं jeera rice बनवणार आहे. त्यासाठी मी 1 चमचा तेल कुकरमध्ये टाकून घेतलेले आहे आणि त्यामध्ये जिरे घातलेले आहे. जिरे आपल्याला थोडं जास्तच घालायचं आहे जिरं, कारण त्यामुळे आपला जो rice आहे त्याला सुगंध पण छान येणार आहे आणि रंगही छान येणार आहे. आता जिरे छान तडतडल्यानंतर मी त्यामध्ये 2 वाट्या पाणी घालून घेणार आहे, कारण मी इथं 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. त्यासाठी आपल्याला 2 वाट्या पाण्याचं प्रमाण बरोबर होतं. आता मी पाणी घातल्यानंतर त्यामध्ये थोडं मीठ घालून घेणार आहे आणि पाणी छान गरम झाल्यानंतर मी हे तांदूळ त्यामध्ये घालणार आहे. तांदूळ मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तुम्हाला वाटल्यास तुम्ही अर्धा तास तांदूळ भिजतही ठेवू शकता. हा तांदूळ मी आता यामध्ये घालून घेणार आहे आणि 2 शिट्या काढून घेणार आहे. आपल्याला छान भात हा कमी आचेवरच शिजवून घ्यायचा आहे आणि पाण्याचं प्रमाण योग्यच ठेवायचं आहे, नाहीतर त्यामुळे आपला दाणा भाताचा तुटू शकतो आणि भात हा आपला मोकळा छान शिजणार नाही. आता मी इथं आपलं जे naan आहे त्यासाठी गोळा डो तयार करणार आहे. तर मी इथं 1 कप मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा पोहे खाण्याचा साखर घातलेली आहे, अर्धा चमचा बेकिंग पावडर वापरलेली आहे आणि अर्धा चमचा मी बेकिंग सोडा वापरलेला आहे. त्यामध्ये मी आता थोडं अर्धा चमचा मीठ पण घातलेला आहे. 2 चमचे मी इथं दही वापरलेलं आहे. दही आंबट नसावं आणि थंडही नसावं. दही आपल्याला रूम टेम्परेचरचंच वापरायचं आहे. आता त्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. हाताने आपल्याला पूर्ण हे एकजीव करायचं आहे की जेणेकरून हे प्रत्येक आपल्या मैद्याला सर्व याला लागणार आहे. त्यासाठी असं हाताने आपल्याला हे पूर्ण मिक्स करायचं आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकत मी याचा गोळा तयार करणार आहे. आपण जशी कणिक भिजवतो तसाच आपल्याला याचा गोळा तयार करायचा आहे. आणि इथं मी जे मैदा भिजवण्यासाठी थोडं कोमटसर पाणी वापरलेलं आहे. आपल्याला इथं थंड पाणी वापरायचं नाही. कोमट पाण्यामुळे छान आपला हा मैदा फर्मेंट होणार आहे आणि आपले naan छान नरम येणार आहेत. आता हा गोळा तयार झाल्यानंतर वरून याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि याला मुरण्यासाठी मी अर्धा तास ठेवून देणार आहे. इथं मी पनीर घेतलेलं आहे. पनीरचे आपल्याला उभे असे काप करायचे आहेत. आपण हॉटेलमधल्या भाजीतसुद्धा पनीरचे काप हे उभेच असतात, कारण ते दिसायला पण छान दिसतात आणि आपण जेव्हा मॅरिनेशन तयार करतो आणि याला शॅलो फ्राय करतो तेव्हा ते करायलाही आपल्याला इझी पडतात.
तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही याचे छोटेही काप करू शकता. आता असे उभे मी याचे काप करणार आहे. अशा पद्धतीनं आपल्याला हे उभे याचे काप करून घ्यायचे आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे ही याचे काप केले तरी चालेल. पहा, आता हे पूर्ण याचे मी असेच काप करून घेणार आहे आणि याच्यासाठी लागणारं मॅरिनेशन आहे ते मी तयार करणार आहे. आता तुम्हाला आणखीनही थोडं याचं प्रमाण कमी जास्त तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे ठेवू शकता. असेच मी हे करून घेणार आहे आता काप. आणि आपण मॅरिनेशनसाठी दह्याचा वापर करणार नाही आहोत. इथं मी 1 चमचा लाल तिखट वापरलेला आहे, अर्धा चमचा मी किचन किंग मसाला वापरलेला आहे, अर्धा चमचा धनिया पावडर वापरलेली आहे आणि थोडी हळद वापरलेली आहे. इथं जिरा पावडरसुद्धा मी वापरलेली आहे. आता मी इथं दह्याचा वापर न करता यामध्ये भाजीचा 1 चमचा असं पाणी घालून घेणार आहे आणि हे हातानं छान मिक्स करून घेणार आहे. आणि मी इथं मिठाचा सुद्धा वापर केलेला नाही. हे मॅरिनेशन आपल्याला तयार करायचं आहे आणि यामध्येच आपल्याला पनीर टाकून घ्यायचं आहे. हे आपल्याला 5 ते 7 मिनिटं यामध्ये असंच राहू द्यायचं आहे पनीर. आपल्या पनीरला छान रंगसुद्धा येईल आणि ते चवीला पण खूप छान लागेल. आपण तसं जर ते शॅलो फ्राय केलं तर तेवढी चांगली चव त्याला येणार नाही. जेवढं आपण हे मॅरिनेशन तयार करून शॅलो फ्राय करू तेव्हा त्याला वेगळीच अशी चव येणार आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा असं. आता दुसरीकडे आपण आपला जो भाजीसाठी मसाला आहे तो तयार करून घेणार आहोत. हे आता पूर्ण छान आपल्या मॅरिनेशनमध्ये भिजलेलं आहे पनीर. आता मी 1-2 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत. आपल्याला कांदा बारीक कापायचा नाही, असा उभा कापून घेतलेला आहे मी कांदा. आणि तेल टाकून मी छान कांदा सोनेरी रंगाचा होईपर्यंत भाजणार आहे. आणि या कांद्यामध्येच आपल्याला लसूण आणि आल्याचे तुकडे पण घालायचे आहेत. लसणाचं प्रमाण मी थोडं जास्त ठेवलेलं आहे. आता आपल्याला हा कांदा छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतायचा आहे. आता मी दोन्ही पण यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि छान भाजून झाल्यानंतर हा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. दुसऱ्या इथं या कांद्यामध्ये मी दुसरा कुठलाच मसाला वापरलेला नाही. भाजी आपल्या चवीत खूपच ही छान लागणार आहे चवीला. आणि इथं मी टोमॅटोचा सुद्धा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला जर वाटल्यास तुम्ही एखादं लहान टोमॅटो वापरलं तरी चालेल, पण आपण भाजीत दह्याचा वापर करणार आहोत त्यामुळे मी इथं टोमॅटो वापरलेला नाही आहे. आता मी याच भांड्यात तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारे पनीर शॅलो फ्राय करण्यासाठी ठेवणार आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही तव्यावरही करू शकता. आणि चारी बाजूनी याला छान रंग येईपर्यंत आपल्याला शॅलो फ्राय हे करायचं आहे. पहा, अशा पद्धतीनं आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे आणि आता हे आपल्याला दोन्ही कडून छान भाजायचं आहे. आता मी मसाला हा थंड करून घेतलेला आहे आणि हा मिक्सरच्या एका भांड्यात मी टाकून घेणार आहे. त्याचबरोबर मी पालक टाकून घेतलेला आहे. इथं पालक मी एक वाटी पालक असा कापून जो आपला वाटीचं प्रमाण होते एक वाटी पालक, तसा तेवढा पालक मी यामध्ये टाकलेला आहे आणि पुदिना टाकलेला आहे यामध्ये मी. अशा प्रकारे पाणी टाकून याला आपल्याला याची पेस्ट तयार करायची आहे. तुमच्याकडे पुदिना किंवा पालकातलं दोन्हीपैकी एक असलं तर तुम्ही एकही टाकू शकता. मगजबी आणि काजू मी अर्धा तास भिजत ठेवलेले होते पाण्यात, त्याचीसुद्धा मी आता अशी पेस्ट तयार करून घेणार आहे पाणी टाकून. आणि आपल्याला याची पेस्ट बारीकच करायची आहे. पहा आता आपल्या पनीरला पण छान रंग आलेला आहे. अशा पद्धतीनं आपल्याला हे चारी बाजूने छान भाजायचं होतं. आता आपण ही मसाला आपण जो भाजीला लागणार आहे तो मसाला या तेलात परतून घेणार आहोत. आता इथं मी मसाल्यामध्ये 4-5 काळी मिरी घेतलेली आहे, कलमीचा एक तुकडा घेतलेला आहे, दगडफूल घेतलेला आहे एक, त्याला चक्रीफूल म्हणतात, आणि इथं मी एक मसाला विलायची घेतलेली आहे. आणि थोडं हे आपण तेलात परतून घेणार आहोत. आणि इथं अर्धा चमचा जिरे पण वापरलेले आहे. अशा प्रकारे आपण तेलात जिरे टाकले तर त्याला भाजीचा वेगळा सुगंध येतो. आता जी आपण ही तयार पेस्ट केलेली होती ती यामध्ये मी घालून घेणार आहे आणि ही छान परतून घेणार आहे. भाजीसाठी मी काजू आणि मगजबीचं प्रमाण प्रत्येकी 20-20 ग्रॅम असं ठेवलेलं आहे. आता हा मसाला पूर्ण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतायचा आहे छान तेलामध्ये. मसाला आपला परतेपर्यंत आपल्याला भाजीची पुढची प्रोसेस करायची नाही. आता मी इथं अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा धनिया पावडर टाकलेली आहे, हळद टाकलेली आहे आणि 2 चमचे इथं मी लाल तिखट वापरलेलं आहे. तिखटाचं प्रमाण कमी अधिक तुम्ही करू शकता अंदाजाप्रमाणे. आणि हे छान आता मी या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेणार आहे. अशा पद्धतीनं छान हे मिक्स करणार आहे. आणि आपल्याला मसाला भाजण्याची अजिबात घाई करायची नाही, आपल्याला लो फ्लेमवरच हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. आता मी यामध्ये अर्धा चमचा जिरा पावडर पण टाकलेली आहे, ती पण छान मी मिक्स करून घेणार आहे. यामध्ये जिरा पावडरचा पण आपल्या भाजीला एक वेगळाच सुगंध येतो. आता यावर मी झाकण ठेवून घेणार आहे आणि हा मसाला छान मी परतून घेणार आहे नंतर. आता त्याआधी मी त्यामध्ये जी आपली काजू आणि मगजबीची आपण पेस्ट तयार केलेली होती ती पण यामध्ये मसाल्यामध्ये छान आपण परतून घेणार आहोत. पहा आता किती छान याला रंग आलेला आहे आणि आपण तेल सुटेपर्यंत अजिबात घाई करायची नाही. मसाला छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे हा. आता मी झाकण यावर ठेवून देणार आहे आणि छान परतून देणार आहे 5 मिनिटं. 5 मिनिटांनंतर परत याला आपण असं परतून घेणार आहोत अशा पद्धतीनं. आणि नंतर यामध्ये आपण दही मिक्स करणार आहोत. दही आपल्याला आंबट नको, दही आपल्याला आंबट अजिबात वापरायचं नाही इथं. आणि हे दही पण मी यामध्ये छान मिक्स करून घेणार आहे की जेणेकरून आपलं दही फुटणार नाही. आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. जोपर्यंत तेल सुटणार नाही तोपर्यंत हे सतत आपल्याला अशाच प्रकारे मिक्स करत राहायचं आहे आणि झाकण ठेवून मसाला परतून घ्यायचा आहे. हातावर मी थोडी कसुरी मेथी घेतलेली आहे, अशी हातावर चुरगडून आपल्याला ती अशी भाजीत टाकून घ्यायची आहे. कसुरी मेथीचा पण एक छान सुगंध आपल्या भाजीत येणार आहे. ती पण छान मी आता तेलात अशी मसाल्यात मिक्स करून घेणार आहे आणि परत मसाला 5 मिनिटं छान परतून घेणार आहे. पहा आता आपल्या जे मसाले आहे त्या मसाल्यातील तेल वेगळं झालेलं आहे. आपल्याला आता हा मसाला झाला असं आपण समजायचं. आता मी मिक्सरच्या भांड्यातच थोडं कोमट पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते मी या मसाल्यामध्ये टाकून घेणार आहे. भाजीसाठीही आपण नेहमीच कोमट पाणीच वापरायचं, थंड पाणी भाजीसाठी वापरायचं नाही. आता हे पूर्ण छान मी मिक्स करून घेणार आहे. यामध्ये तुम्हाला वाटल्यास थोडं तुम्ही क्रीम पण यामध्ये घालू शकता. आता हे पूर्ण मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालणार आहे आणि मीठ पण आपण मिक्स करून घेऊया आणि भाजीला एक उकळी काढून घेऊया आपण पूर्ण. आता पहा मिक्स झालेलं आहे आपलं. आणि आता मी यावर झाकण ठेवून एक वाफ परत काढून घेतलेली आहे भाजीची. आणि पहा किती छान भाजीला रंग पण आलेला आहे आणि वर तेल पण आलेलं आहे भाजीला छान. आपल्याला अशा पद्धतीनं हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे, तेव्हा पूर्ण आपल्या भाजीतील जे तेल आहे ते मसाल्यावर येईल. आणि आता आपण भाजीला उकळी आल्यानंतर जे आपण पनीर शालो फ्राय करून ठेवलेलं होतं ते पनीर आपल्या ग्रेव्हीत आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि भाजी आपल्याला जास्त पातळ करायची नाही, भाजीचीच पातळ आपल्याला कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची आहे. पहा आता हे वरून मी थोडासा यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता दुसरीकडे आपण आपले naan तयार करणार आहोत. आता आपला गोळा पण अर्धा तास छान मुरलेला आहे. आता मी याचे naan तयार करणार आहे. तुम्हाला जर लाटून करायचे असतील तर तुम्ही लाटूनही करू शकता किंवा हाताने बनवायचे असल्यास हातानेही बनवू शकता. आता मी लाटूनच करणार आहे naan. छान एवढे आपल्याला साईज नानची घ्यायची आहे. छान लांब असे आकार देत आपल्याला हे लाटून घ्यायचे आहेत आणि वरून आपल्याला छान कलोंजी आणि कोथिंबीर लावायची आहे वरून. अशा प्रकारे आपण वर लावून घेऊ आणि परत हे लाटून घेणार आहोत आपण, कारण त्यामुळे हा छान कलोंजी आणि कोथिंबीर नानला पूर्ण चिपकल्या जाईल. त्यासाठी आपल्याला पूर्ण हे अशा पद्धतीनं हे लाटून घ्यायचं आहे असं लांबट. आणि या नानची जी दुसरी बाजू आहे त्या बाजूने आपल्याला त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. आपलं जेवढं राहिलं तेवढं आणि जेवढं निघालं तेवढं परत त्याला असं लाटून घ्यायचं आहे.
आपल्याला जास्त जाडा असा naan आपल्याला लाटायचा नाही. पहा, आता ही दुसरी बाजू आहे, त्या बाजूला मी पाणी लावून घेणार आहे आणि पाणी आपल्याला पूर्ण बाजूनी लावायचं आहे मागच्या. आणि हे मी तवा गरम करून घेतलेला होता, त्यावर मी naan टाकून घेतलेला आहे आणि 2 मिनिटांनंतर लगेच आपल्याला असा उलटा करून हा गॅसवरच भाजून घ्यायचा आहे की जेणेकरून आपल्या नानला छान रंग येईल आणि छान तो क्रिस्पी आणि सॉफ्टसुद्धा होणार आहे. पहा आता किती छान याला रंग येणार आहे. ही अशाच पद्धतीने आपल्याला सर्व naan तयार करून घ्यायचे आहे. पहा किती छान आता रंग आलेला आहे, दिसतो आहे ना अगदी हॉटेलसारखा. आता वरूनच आपल्याला याच वेळी त्याला बटर लावून घ्यायचं आहे. बटर मी छान मेल्ट करून घेतलेला आहे. छान बटर आपण याला लावून घेणार आहोत वरून. आणि आपला naan आता हा तयार झालेला आहे. नानची दुसरी बाजू पण मी तुम्हाला दाखवून देते. पहा किती छान दुसरी बाजू पण शिजलेली आहे. आहे ना नरम, पहा हाताने हा किती soft झालेला आहे. तसाच मी हा दुसरा पण करून घेतलेला आहे आणि तो पण मी असाच भाजून घेणार आहे यावर. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व naan करायचे असतात. तर हे आपल्याला कितीही वेळ जर आपण ठेवले तर ते असे नरमच राहणार आहेत. पहा हे अशाच पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे पूर्ण. वरून थोडी कोथिंबीर जळली तरीही काही हरकत नाही आणि याला सुद्धा मी वरून बटर लावून घेणार आहे. आणि आपली आता जी थाळी आहे ती आपण तयार करणार आहोत. पहा आपली ही थाळी रेस्टॉरंट स्टाईल थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच आणखी एका नवीन रेसिपीसोबत.